भारी सोन्याहून आहे कुंकवाचा धनी, भारी सोन्याहून आहे कुंकवाचा धनी. नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी. नका सांगू कौतुक दाग दागिन्याचं, नका सांगू कौतुक दाग दागिन्याचं, आहे का जगात नाव तुमच्या धन्याचं. नका सांगू कौतुक दाग दागिन्याचं, आहे का जगात नाव तुमच्या धन्याचं. भाग्यवान माझ्या वाणी नाही कुणी, भाग्यवान माझ्या वाणी नाही कुणी. नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी. फाटक्याच साडीत आनंदान राहीन, साहेबांना मात्र सुटाबुटात पाहीन. फाटक्याच साडीत आनंदान राहीन, साहेबांना मात्र सुटाबुटात पाहीन. साडी जरी जुनीच माझी पैठणी, साडी जरी जुनीच माझी पैठणी. नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी. तेज सूर्याच आहे कुंकाच्या टिळ्यात, रत्न भारताच आहे माझ्या या गळ्यात. तेज सूर्याच आहे कुंकाच्या टिळ्यात, रत्न भारताच आहे माझ्या या गळ्यात. लाजते चांदणी सौभाग्य पाहुनी, लाजते चांदणी सौभाग्य पाहुनी. नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी. धन दौलत तुमची येईल जाईल, धन दौलत तुमची येईल जाईल, कीर्ती या जगामध्ये ग कायमची राहील. धन दौलत तुमची येईल जाईल, कीर्ती या जगामध्ये ग कायमची राहील. संदीप ही गुण गाई मनापासूनी, संदीप हे गुण गाई मनापासूनी. नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी. भाग्यवान माझ्या वाणी नाही कुणी, भाग्यवान माझ्या वाणी नाही कुणी. नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मणी. मित्रांनो, thank you. तुमचे खूप मनापणापासून स्वागत. तुम्ही खूप माझ्या व्हिडिओला सहयोग करत आहे. असेच माझ्या व्हिडिओला सहयोग करा, जेणेकरून मी न्यू न्यू गाणे तुमच्यापर्यंत आणू शकणार. तर सर्वांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.